नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सिद्धाराम नागनाथ गावडे.
तुमचं बालपण कसं गेलंय?
माझं बालपण एक किन्नर म्हणूनच गेलं बालपण माझं.
तुम्हाला कधी जाणवलं की तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात?
जसं माझं वय होत चाललं, जगाने मला दाखवलं की हे नवी बायावनी करतय, लेडीजवानी करतय, बायावनी बोलतय. मला कळलं की मी एक ह्या जगाच्या वेगळा आहे.
आणि जेव्हा तुम्हाला जाणवलं तेव्हा तुमच्या कुटुंबाने तुम्हाला स्वीकारलं का?
नाही स्वीकारलं.
काय म्हणले कुटुंबातले व्यक्ती?
हे काय, तू किन्नरवाणी करतो, बायावानी करतो, बायावानी बोलतो, तू राहू नको. मग परत नंतर ना शाळेत शाळा सुटली माझी पूर्ण, 9वी मी फेल आहे.
हम्म.
9वीत जी शाळा सोडलं ती पूर्ण किन्नर समाजाकडेच माझा हे झालं.
हम्म. शिक्षणाचा आणि रोजगाराचा जो काय प्रसंग होता तुमचा, तो कसा गेला आणि त्याच्यामध्ये काय भेदभाव जाणवला का तुम्हाला?
हो, जाणवला की आता काम मागायला गेलं, रोजगार करायला गेलं, रोजच्या दिवसाला असं की काम लावा किंवा काहीतरी करा, संध्याकाळी ये ना, सकाळी ये, असं भेदभाव व्हायचा.
हम्म.
तू काय रे, तू हे इजडा आहे, तू छक्का आहे, तुला कशाचं काम लागतंय, असं असं लय काही बोलायचे.
हम्म. आणि जेव्हा तृतीय पंथीमध्ये तुम्ही सामील झालात तेव्हा जे काही सामाजिक भावना होत्या ते तुमच्याकडे बघण्याच्या कशा होत्या? तो दृष्टिकोन कसा होता समाजाचा तुमच्याकडे बघण्याचा?
किन्नर लोकांचं का समाजाचा?
समाजाकडून? हा.
समाजाचा दृष्टिकोन पूर्ण वाईटच. त्यांनी मला किन्नर म्हणून असं स्वीकारलंच नाही ना, मला बोलवलं नाही किंवा घरच्यांनी सगळं मला विचारलं नाही की तू घरी ये, तू राहा, तू खा पी, अशा काही गोष्टी झाल्या नाहीत.
हम्म.
मी स्वतः माझ्या गुरुपाशी राहिलो होतो, 3-4 महिने माझ्या गुरुपाशी होतो.
आणि किन्नर समाजाने तुम्हाला स्वीकारलं का?
स्वीकारलं. गुरुना आई मुलगी म्हणून स्वीकारलं आणि गुरुभाऊ लोक जे आमचे ते बहीण म्हणून स्वीकारलं. मला दुजभाव केले नाही किंवा त्यांनी मला केलं नाही, मी त्यांना नाही.
किन्नर समाजाच्या जे काय पौराणिक परंपरा असतील, काय त्यांच्या जे काय पूजापाठ असेल ते तुम्ही करता का?
हो, आम्ही यल्लामा देवीच करतो.
कसं काय करता?
दरवर्षी डिसेंबर महिन्यात काशीगाव पंढरपूर काशीगाव मध्ये यल्लामाला जत्राला जातो. तिथं एक दिवशी पहिला लिंब नेसतो.
हम्म.
मग तिथं लिंब नेसल्यानंतर आमची जत्रा पूर्ण देव घेऊन गाव मिरवतात.
हम्म.
आमच्या देवावर डोक्यावर जग असतं. ते पूर्ण झाल्यावर तिसऱ्या दिवशी आमची बांगडी फोडते. बांगडी फोडून करून आमच्या घरला आम्ही येतो. वर्षाला 3-4 दिवस आम्ही काशीगाव पंढरपूर काशीगाव मध्ये राहतो.
बर. तुमचं दैनंदिन जीवन कसं असतं? म्हणजे नॉर्मलीच असतं का?
Normally, normal. मग जगाच्या वेगळं तर असतंच, पण जग दुनिया गडी कामाला जातो, बाई स्वतःच्या लेकरांचा हावभाव करते.
काय काय करता तुम्ही? हा, काय काय करता तुम्ही?
आम्हाला काही नाही. आम्ही उठाव, आम्हीच तयार व्हाव आणि आम्ही स्वयंपाक करून आम्ही खाऊन आम्ही आमच्या भिक्कीच्या मागे जाव.
आता तुम्ही सध्या जिथं राहता तिथं कसं राहता तुम्ही? भाड्याने किंवा काय तुमचं घर आहे का?
हो, भाड्याने.
उदरनिर्वाह कसं करता तुम्ही? काय रोजगार करता का काय काम?
काही नाही, जो मागेल ते त्याच्यावरच भागवताव. आमच्या साडीपासनं चप्पलपासनं ते आम्ही भिक्कीवरच आम्ही पूर्ण भागवतो.